गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
गुरु साक्षात परब्रह्म तस्मै.
ही साधना आपली लाईफस्टाईल बनलं पाहिजे. मी साधना करतोय म्हणजे काही वेगळं करतोय? मुळीच नाही. जसं आम्ही दररोज झोपतो, जसं आम्ही दररोज जेवण करतो, जसं आम्ही दररोज स्कूलला जातो, जसं आम्ही दररोज टीव्ही पाहतो, अगदी तसंच हा आपला दिनचर्येचा एक भाग बनला पाहिजे. साधना, सेवा, सत्संग ही जीवनाची जगण्याची, जीवन जगण्याची एक लाईफस्टाईल आहे. या लाईफस्टाईलवर जगलं तर काय होतं, तर आपल्या भौतिक आणि मानसिक आणि आध्यात्मिक जीवनात बॅलन्स निर्माण होतो. आणि हा बॅलन्स साधणं हेच सगळ्यात महत्वाचं आहे. जिथं जिथं इम्बॅलन्स होतो तिथं तिथं नकारात्मकता होते, तिथं तिथं दुःख निर्माण होतं, तिथं तिथं निराशा निर्माण होते. सगळं काही चांगलं असूनही, सगळं काही चांगलं असूनही, भगवंताने भरभरून दिलेलं असूनही आपल्या जीवनात इम्बॅलन्स निर्माण होतो. शरीरात इम्बॅलन्स झाला, वात पित्त कफ इम्बॅलन्स झाले की रोग उत्पन्न होतात. मनात इम्बॅलन्स निर्माण झाला, सत्व रज तम कमी जास्त झाले, त्याच्यात इम्बॅलन्स झाला की मग मनोविकार तयार होतात आणि आयुष्य भरकटून जातं. जास्तीत जास्त जास्तीत जास्त जनतेचं आयुष्य भरकटून जाऊ नये, आयुष्य सन्मार्गाने जावं. आधीच आयुष्य सुंदर आहे, त्याला अजून सुंदर बनवण्याचा हा मार्ग आहे. आणि प्रत्येकाने, काही याला रिस्ट्रिक्शन नाही, फक्त लहानांनीच करा, फक्त मोठ्यांनीच करा, फक्त म्हाताऱ्यांनीच करा, नाही. सगळ्यांनी ज्याला जितक्या लवकर चालू करता येईल तितक्या लवकर या साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याच्या मार्गावर चालण्याचा इमानदारीने प्रयत्न केला पाहिजे. आयुष्यात जर बॅलन्स बिघडला, कुठल्याही गोष्टीचा बॅलन्स बिघडला की दुःख, निराशा निर्माण होते. हा साधा नियम आहे. आणि या शरीराला फक्त शरीर म्हणून पाहून चालत नाही, या शरीराच्या मागे मन पण आहे. अनेक आई वडिलांची तक्रार असते, चांगला होता हो माझा मुलगा, आधी आधी खूप चांगला होता, सगळं ऐकायचं माझं, आता अजिबात ऐकत नाही, सांगितलं की माझ्यावर रागावतो, अजिबात ऐकून घेत नाही. असं का होतं? एकदम आज्ञाधारक बाळ जसं जसं वय वाढतं तसं तसं त्याला पंख फुटायच्या ऐवजी त्याला शिंग का फुटतात? हा प्रश्न अनेक माता-पित्यांचा असतो, अनेक माता-पित्यांचा असतो. एक गोष्ट मी काल वाचली, एक मुलगा हुशार, स्कूलमध्ये हुशार, आठवी नववीत असताना, आणि त्याच्या त्याचं पूर्ण घर कोणी म्युझिक वाजवतंय, कोणी गायन करतंय, सगळं आर्टिस्टिक, त्याची चित्रकला पण खूप सुंदर होती. असा एक आठवीतला चांगला विद्यार्थी, होनहार विद्यार्थी की जो त्याचं करिअर गायनात करू शकतो, चित्रकलेत करू शकतो आणि अभ्यासातही काही वाईट नाही, ॲव्हरेज स्टुडंट, अभ्यासातही ॲव्हरेज स्टुडंट. स्कूल बदलली, आई वडिलांची कुठेतरी ट्रान्सफर झाली, दुसऱ्या स्कूलमध्ये गेला, जुने मित्र, दुसरे नवीन मित्र, दहावीला गेला, दहावी नंतर कॉलेजला गेला आणि आणि अचानक न्यूज कळली की त्या मुलाला जेल झाली. का झाली असेल त्याला जेल? म्हणून म्हणून या लेखकाने इन्व्हेस्टिगेट केलं की काय एवढा चांगला पोरगा होता बुवा, माझ्याबरोबर क्लासमध्ये शिकत होता, चांगला चांगला पढाकू या कॅटेगरीत होता, अभ्यास पण चांगला करत होता, आर्टिस्टिक होता, चांगले चित्र वगैरे काढायचा, याचं काय झालं असेल? सोळा सतरा अठरा म्हणजे साधारण तेरा ते एकोणावीस हे जे मुलांचं वय असतं हे अतिशय व्हल्नरेबल वय असतं. मी माझ्या मुलांना कधीच विचारत नाही की तुम्ही कोणत्या स्कूलमध्ये जातायत. माहीत असतं मला साधारण पोद्दारला जातायत का एम आय टीला जातायत का अजून कुठे जातायत, किती मार्क्स मिळवलेत, किती मार्क्स मिळालेत, टॉपर आला का, कधीच विचारत नाही. काही आवश्यकता नाही. कारण माझं असं मत आहे की शाळेत जे शिकवलं जातं त्याचा आयुष्यात काही विशेष उपयोग होत नाही. लसावी मसावी मी शिकलो, काय उपयोग झाला? ट्रिगोनॉमेट्री मी शिकलो, ते साइन कॉस थिटा, काय उपयोग झाला माझ्या आयुष्यात? सांगायचा मुद्दा हा आहे, स्कूलमध्ये जे शिकवलं जातं त्याचा आयुष्यात खूप उपयोग होतो असं नाही. आयुष्य सुंदर बनवण्यासाठी वेगळ्याच गोष्टी लागतात आणि त्या वेगळ्या गोष्टींमध्ये बॅलन्स निर्माण राहण्यासाठी आपण साधना, सेवा, सत्संगाच्या मार्गावर चाललं पाहिजे. तर काय झालं त्या मुलाला जेल का झाली असेल? त्या मुलाला जेल का झाली असेल? तर मित्रांच्या मित्रांच्या प्रभावामुळे तो रेव पार्टीमध्ये पकडला गेला. रेव पार्टी काय असते ही रेव पार्टी? मुलं ड्रग्ज घेतात, मुलं ड्रग्ज घेतात. आता हा एकदम चांगला चांगला संस्कारी पोरगा पोरगा आर्टिस्टिक पोरगा, आई वडील त्याचे चांगले टीचर, हा मुलगा ड्रग्जच्या विळख्यात कसा अडकला असेल? काय झालं असेल? साधारण मी तुम्हाला सांगतो, सायन्स तुम्हाला सांगतो, सायन्स पहिले सहा महिने पहिले सहा महिने बाळ आणि आई, बाळाला आई म्हणजेच देव वाटते. का? कारण त्याच्या दोनच गरजा असतात. एक तर ओलं केलं की कोणीतरी पुसायला पाहिजे आणि भूक लागली की दूध पाहिजे. या दोनच गरजा असतात आणि दोन गरजा ज्या जो जी व्यक्ती पूर्ण करते ती त्याला भगवंत, परमेश्वर, देव वाटते.
आई हीच देव होऊन जाते, कारण आई त्याच्या या दोघांच्या दोघं गरजा इझिली पूर्ण करते. हळूहळू हे पोरग मोठं होतं, वरचं खायला लागतं, बाहेरचं खायला लागतं, मित्रांबरोबर खेळायला लागतं, बरोबर. त्याला असं वाटायला लागतं की मी आता मला आता बऱ्याच गोष्टी आईपेक्षा जास्त चांगल्या येतात बरं का. आणि मग हळूहळू जनरली जनरली पाच वर्षाचा मुलगा झाला की आपण त्याला स्कूलमध्ये टाकतो आणि स्कूलमध्ये ही मम्मी असते आणि तिथं मॅम असते. विषय समजला का? इथं मम्मी असते, तिकडे मॅम असते. तुम्ही बघा जनरली या के जी किंवा प्रायमरी स्कूलच्या ज्या टीचर्स असतात ते जनरली लेडीज असतात, जेंट्स नसतात. याच्या मागे पण एक सायकोलॉजी आहे, याच्या मागे पण एक सायकोलॉजी आहे. कारण मुलाजवळ बाप किती, बापाजवळ मुलगा किती जातो? काय नाही, बाप थोडासा वेळ येतो, त्याचा गालगुच्चा घेतो, त्याच्यावर थोडासा जीव लावतो, जास्तीत जास्त दोन मिनिटं. पाच मिनिटं झालेत की त्याची मिशी ओढ, त्याला इथं हे कर, तिथं ते कर, हे त्या बापाला काही विशेष सहन होत नाही, विशेष सहन होत नाही आणि त्याचा टॉलरन्स संपायला लागतो. आणि जर का दहा मिनिटाच्या पुढे गेलं तर ते पोरग फटकेच खातं जनरली. म्हणजे मातृत्व कसं असतं आणि पितृत्व कसं असतं, बापाची सहनशक्ती, मुलाचे चाळे सहन करण्याची सहनशक्ती निसर्गताच कमी असते. आणि म्हणून मुलांना मुलांच्या संगोपनाची जबाबदारी कुणावर पडते? आईवर. आई मुलांना शिकवते, म्हणून आई ही आद्य गुरु आहे, म्हणून आई ही आद्य गुरु आहे. नंतर हा मुलगा स्कूलला जायला लागला का ही मम्मी आणि ती मॅम या दोघांच्या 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 संस्कारांवर या मुलाची जडणघडण चालू होते. जो तो आपापल्या परीने चांगले संस्कार करतो, पण पण तेरा चौदा वर्ष झालेत की या मुलाला या आईने सांगणं, खोटं बोलू नये, चोरी करू नये, मित्रांमध्ये जाऊन मोबाईल खेळू नये, या गोष्टी त्याला सांगायला त्याला सांगितल्या की त्याला काय होतं, इरिटेट होतं. मला काय कळत नाही का, मला काय कळत नाही का? आणि मग सारखं सारखं मला जे करावंसं वाटतं. आता याच्याही आई वडिलांनी हे सगळं केलेलं असतं, पण याला काय वाटतं की माझे आई वडील म्हणजे नुसतेच काय मागासलेले आहेत, यांना या जगातलं काही कळत नाही, या ऍपमध्ये काय आहे, या मोबाईलमध्ये काय आहे आणि ते तिथं काय होतं आणि इथं काय होतं हे मलाच जास्त कळतं. हे त्याला पंधरा सोळाव्या वर्षी कळायला लागतं. मग त्याला एक चार पाच मित्रांचा एक त्यांचा ग्रुप असतो आणि त्या ग्रुपमध्ये त्या ग्रुपमध्ये पण एक मोरक्या असतो, एक लीडर असतो. आणि हे म्हणजे साधारण पाच लोकांचा जर ग्रुप असेल तर एक मोरक्या असतो आणि चार त्याचे ऐकणारे पित्ते. काय रे, फक्त यस हा म्हणायचं का? कारण त्याचा अहंकार जास्त असतो. जो जास्त अहंकारी असतो तो लीडर बनतो आणि या चार पाच लोकांना, चार पाच पोरांना गाईड करतो. मग क्रिकेट खेळायचं असेल ना, मीच बॅटिंग करणार, बरोबर की नाही? मग किंवा त्याचीच दादागिरी असते आणि या चार चार एक लोकांना पण त्याची दादागिरी मान्य असते. का? कारण कोण विनाकारण डोक्याला ताण करून घेतं. बरं, त्याच्याजवळ काही क्लुप्त्या पण असतात यांचं मनोरंजन करण्याच्या, आणि त्या क्लुप्त्या असल्यामुळे ऑटोमॅटिकली तीन चार मुलं तीन चार मुलं त्याचे त्याची दादागिरी सहन करतात. त्याला दादागिरी पण वाटत नाही. आणि मग आई त्याला सांगते, ए तो युवराज आहे ना, त्याच्या नादी लागू नको बरं का, तो इकडे जातो बरं का, तो तिकडे जातो बरं का, त्याचं काही लक्षणं चांगलं दिसत नाही. आणि आईचं हे सांगणं मुलाला पटत नाही. का? कारण तो युवराज आईपेक्षा जास्त प्रिय का वाटतो? तो युवराज त्याच्या त्याच्या आई वडिलांनी नाव ठेवलेलं असतं युवराज. युवराज म्हणजे राजाचा उत्तराधिकारी. पण तो मात्र बरोबर मुलांची सायकोलॉजी आणि आपल्या भाषेत किडे पाडणं म्हणतात त्याला, किडे पाडण्यात तो एकदम पटाईत असतो. आणि मग त्याच्या त्या किडे पाडण्यावरच हे तीन चार लोक प्रभावित होतात. जो आईचा अतिशय ममाज बॉय असतो तो नंतर त्याच्या आधिपत्याखाली जातो. आई त्याला सावध करते, पण आईचं सावध करणं त्याला पटत नाही. का? का पटत नाही? हार्मोन्स तेरा ते एकोणावीस या काळात हार्मोन्स इतके इतके प्रभावी असतात आपल्या शरीरात. हे केमिकल्स आहेत, हार्मोन्स हे केमिकल्स आहेत. आणि ह्या केमिकल्समुळे आपल्या शरीरात जे काही बदल होतात त्या बदलांबद्दल तो अनभिज्ञ असतो आणि त्या बदलांबद्दलची माहिती त्याला आई वडिलांकडून मिळत नाही. कुठून मिळते? युवराजकडून. आणि मग तो युवराजचा फॅन होतो. विषय लक्षात घ्या, विषय समजून घ्या, ही सायकोलॉजी नीट समजून घ्या. आणि मुलं कसे हळू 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 आपल्या आप्तस्वकीयांच्या प्रभावापासून दूर होत जातात, दूर होत जातात. आणि मग अकरावी बारावीला गेलेत, दुसरीकडे शिकायला गेलेत की खिशात पैसे असतात. मग काय करायचं काय नाही करायचं हे ज्याचं त्याच्या सदसद विवेक बुद्धीवर असतं. आई वडिलांना तर तो काही मोजतच नाही. आई वडील म्हणजे जुन्या खुळसट म्हातारे, यांना काय कळतं, मलाच सगळं कळतं. या आविर्भावात तो युवराज यांना जगायला शिकवतो. आणि मग तो सांगतो, चलो आज आपण क्या करेंगे, ड्रग्ज लेंगे. ड्रग्ज ड्रग्ज सुद्धा घेण्यासाठी तो आता एखादा असतो, या पाच लोकांपैकी चार एक बॉस असतो आणि ते तीन चार जे असतात त्या तीन चार पैकी एखादा म्याव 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 करत म्हणतो, नाही रे माझी मम्मी मला रागवेल बरं. मग लगेच बाकीचे तीन चार खिदी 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 हसतात. काय म्हणतात? मम्माज बॉय, मम्माज बॉय, मम्मीचं पोरग, मम्मीचं पोरग. याला म्हणतात पिअर प्रेशर, याला म्हणतात पिअर प्रेशर. आणि ह्या पिअर प्रेशरमुळे पिअर प्रेशरमुळे हे पोरग ड्रग्ज घेतं. आणि अशा वेळेस एकदा का पाऊल घसरला की मग ह्या ड्रग्जच्या विळख्यातून, माझा अनुभव सांगतो, आठ आठ नऊ नऊ दहा दहा वर्ष प्रयत्न करून पैसा खर्च करून सुद्धा या ड्रग्जच्या विळख्यातून बाहेर पडता येत नाही. आणि दुर्दैवाने दुर्दैवाने पुणे आणि नाशिक सारख्या शहराच्या ठिकाणात कमीत कमी वीस टक्के वीस टक्के मुलांनी ड्रग्ज घेऊन बघितलेले आहेत.
हे स्टॅटिस्टिक्स आहे. वीस टक्के विचार करा, वीस टक्के, शंभरातले वीस टक्के मुलांनी ड्रग्जचा अनुभव घेतलेला आहे. आणि हे वाचून मला धक्का बसला, हे ऐकून मला धक्का बसला. कोण जबाबदार आहे याला? समाज म्हणून मी जबाबदार आहे, कारण मला अजूनही या आयुष्यात बॅलन्स निर्माण करता आला नाही. आणि म्हणून आपल्याला हा बॅलन्स निर्माण करण्याकरता ज्योत से ज्योत जगाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो. हा प्राणायाम काय करतो? तुमची आत्मशक्ती जागृत करतो. तो जो मोरक्या असतो ना युवराज, तो जो सांगतो चलो आपण आज ड्रग्ज लेंगे, त्याला नकार देण्याची हिंमत हा प्राणायाम देतोय. लक्षात घ्या, हा प्राणायाम करणं का आवश्यक आहे? मनाची शक्ती, मनाची शक्ती. जर कोणी मला चिडवलं, सायकोलॉजिकली डेफिनेशन, सायकोलॉजिकली स्टेबल व्यक्तीची डेफिनेशन काय आहे की जो सर्वात जास्त क्रिटिसिझम सहन करू शकतो. आणि अकरावी बारावीतले मुलं, तुम्ही काल ती शौर्य पाटीलची न्यूज मी सांगितल्यानंतर तरी बघितली असेल, येस सर नो? क्रिटिसिझम सहन करू शकत नाही. मित्रांनी चिडवलं की राग येतो, आई वडिलांनी थोडंसं रागावलं की राग येतो, टीचर्सने थोडंसं रागावलं की राग येतो, आणि मग अक्षरशः आत्महत्यापर्यंत विषय जातो. का? का? कारण ती व्यक्ती सायकोलॉजिकली स्टेबल नाही. सायकोलॉजिकली स्टेबल बनवण्यासाठी अध्यात्म आहे, सायकोलॉजिकली स्टेबल बनवण्यासाठी साधना, सेवा, सत्संगाचा मार्ग आहे. जो सगळ्यात जास्त क्रिटिसिझम सहन करू शकतो, मम्माज बॉय, हा आहे मी मम्माज बॉय, असं म्हणण्याची ताकद पाहिजे. त्या जे चुकीचं आहे त्याला चुकीचंच म्हणणं आणि जे बरोबर आहे त्याच्या सोबत राहणं. जे चुकीचं आहे ते बाहेर, जे सकारात्मक आहे, जे पॉझिटिव्ह आहे ते आत. हे नुसतं ऐकून उपयोग नाहीये, हे नुसतं समजून उपयोग नाहीये, याच्यासाठी धैर्य लागतं. धैर्य. जेव्हा आपलाच आपलाच आपलेच मित्र आपल्याला सांगतो की चल रे आज मॅकडोनाल्ड खाऊ, चल रे आज पानटपरीवर तंबाखू खाऊ, ह्या गोष्टींना नकार देण्यासाठी जे ताकद लागते, जे बल लागतं, पिअर प्रेशर सहन करण्याची जी शक्ती लागते ती साधनेतूनच निर्माण होऊ शकते. आणि दुर्दैवाने आजकालच्या मुलांना साधनेचा काहीही गंध नाही. आपला सनातन हिंदू संस्कृती, सनातन संस्कृती विसरून गेलेत, सूर्याला अर्घ्य देणे विसरून गेलेत, प्राणायाम करून सूर्य नमस्कार करणे विसरून गेलेत, बल उपासना विसरून गेलेत. आणि मदत फाउंडेशनचा हा छोटासा प्रयत्न आहे, मदत फाउंडेशनचा हा छोटासा प्रयत्न आहे की अरे उठा, जागृत व्हा, उठा, जागृत व्हा, आणि जे चुकीचं आहे त्याचा त्याग करा, जे सकारात्मक आहे त्याचा स्वीकार करा. प्रत्येकाने केलं पाहिजे. फक्त लहान मुलांकरता हा विषय नाहीये, फक्त हा लहान मुलांकरता विषय नाहीये. माणसाचं वय वेगवेगळ्या टप्प्यांवर, वेगवेगळ्या टप्प्यांवर, ज्यावेळेस ज्यावेळेस याचं वय या याचं वय पंधरा सोळा असतं, त्यावेळेस बापाचं वय साधारण पस्तीशी चाळीशीच्या आसपास असतं, आईचं वय तीसच्या आसपास असतं. आणि त्यावेळेस यांना कळतंय मुलाचे पाय वाकडे पडतायत, यांना कळतंय, दिसतंय, यांना शंका येते, सांगायचा प्रयत्नही केला जातोय, पण मुलगा मात्र वेगळ्याच धुंदीत आहे, मुलगा मात्र वेगळ्याच धुंदीत आहे. असं का होतं? कारण साधनेचा अभाव, साधनेचा अभाव. तुम्ही साधना केल्याने तुमच्या आयुष्यात बॅलन्स निर्माण होतो. बघा, आयुष्यातला इम्बॅलन्स तुम्हाला आत्महत्या करण्यास प्रवृत्त करतो, आयुष्यातला इम्बॅलन्स तुम्हाला ड्रग्ज घेण्यासाठी प्रवृत्त करतो. याच्यापासून दूर राहण्यासाठी साधना, सेवा, सत्संगाला पर्याय नाही. हा सिद्ध मार्ग आहे, हा सिद्ध मार्ग आहे. आणि आपण या सिद्ध मार्गावर चालून सिद्ध विद्यार्थी बनलं पाहिजे, आपलं चरित्र घडवलं पाहिजे. चरित्र निर्माण से राष्ट्र निर्माण की ओर. ए हे सुंदर राष्ट्र बलसागर भारत हो, असं जर आपल्याला आपल्याला वाटत असेल तर ह्या राष्ट्राचा एक एक व्यक्ती, एका एका व्यक्तीचं व्यक्तित्व सुंदर झालं पाहिजे, बलवान झालं पाहिजे, त्याच्या आयुष्यात बॅलन्स निर्माण झाला पाहिजे. आई वडिलांचा आज्ञाधारक विद्यार्थी, आज्ञाधारक बाळ आयुष्यपर्यंत, आयुष्यभरापर्यंत आई वडिलांच्या आज्ञेत राहिला पाहिजे. आणि त्याकरता आई वडील ज्ञानी पाहिजे. आई वडीलच जर भान चुकवलेले असतील तर मुलाकडनं काय अपेक्षा ठेवणार? आणि म्हणून माझा प्रयत्न आहे, मदत फाउंडेशनचा प्रयत्न आहे की एक एक व्यक्तित्व घडवणं आणि एका एका व्यक्तित्वाच्या माध्यमातून अवघाची संसार करीन सुखाचा, अवघाची संसार करीन सुखाचा ही उक्ती प्रत्यक्ष प्रत्यक्ष अनेकांनी प्रयत्न केला. असं नाही की हा प्रयत्न मीच करतोय, माझ्या सद्गुरूंनी प्रयत्न केला आणि त्यांनी हे ज्ञान अनेकांना दिलं. मला या ज्ञानाचा अनुभव आला, मला या ज्ञानाचा अनुभव आला, हे ज्ञान मी स्वीकारलं आणि शपथ घेतली स्वतःची स्वतःची की शेवटच्या श्वासापर्यंत साधना, सेवा, सत्संग म्हणजे चैतन्याचा मार्ग मी सोडणार नाही. कोणी माझ्यासोबत असेल तर त्याच्या सोबत, कोणी माझ्यासोबत नसेल तर त्याच्या शिवाय. हा संकल्प मी माझा माझ्या सोबत केला आणि मग कितीही मी बिझी असलो तरी सकाळी साधनेला वेळ मिळतोच. प्रत्यक्ष को प्रमाण की जरूरत नाही. असा वेळ तुम्ही काढावा, दररोज काढावा आणि निष्ठेने तुम्ही या चैतन्याच्या मार्गावर चालून तुम्ही तुमचं आयुष्य अधिक सुंदर करून घ्यावं. तुमच्या आयुष्यात बॅलन्स निर्माण व्हावा, तुमच्या आयुष्यात कधीही काही नकारात्मकता येऊ नये. या शुभेच्छेसह आजच्या सत्संगाला आपण विराम देऊया. श्री गुरुदेव दत्त.